उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उजनी धरणात उद्या म्हणजे 25 जुलै दुपारपर्यंत 40,000 क्युसेक किंवा त्यापेक्षा जास्त आवक येणार असल्याची माहिती धरण प्रशासनानं दिलेली आहे. भीमा खोऱ्यामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय. काल रात्री आणि आज सकाळपर्यंत लोणावळा परिसरामध्ये जवळपास 275 मिलीमीटर पावसाची नोंद एकाच दिवसात झालेली आहे. त्याच्यामुळे लोणावळा धरणामधून जे द्वार विरहित धरण आहे त्या सांडव्यावरून अनियंत्रित स्वरूपाचा विसर्ग हा पुढे सरकतोय आणि तो इंद्रायणी नदीच्या मार्फत उजनीमध्ये येतोय. त्यामुळे उद्यापर्यंत उजनी धरणात येणारी दौंडची आवक ही 40,000 क्युसेकची असेल असा अंदाज वर्तवला जातोय. उद्या 25 जुलै रोजी 40,000 क्युसेक किंवा त्यापेक्षा जास्त क्युसेक असू शकतो. तसंच धरण परिसरात आजही जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे उजनी धरण लवकरच प्लसमध्ये येणार आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.